शिवसेना hingoli जिल्हाप्रमुख आजय उर्फ गोपु पाटील यांच्या नेतृत्वाखाली कामगार मिस्त्री बांधकाम संघटनेच्या विविध मागण्यांसाठी hingoli जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. hingoli जिल्हा बांधकाम कामगार संघटनेच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारो कामगार सहभागी झाले होते. एजंटकडून होणारी कामगारांची पिळवणूक तसेच बंद पडलेल्या खऱ्या कामगारांची नोंदणी चालू करणे, साहित्य वाटप कार्यालय शेणगाव, वसमत, कळमनुरी, औंढा तालुका स्तरावरील कार्यालय उघडणे अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हा बांधकाम अधिकारी व उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देताना माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष खलील बेलदार, उपजिल्हा संघटक सोपान पाटील, रियाज पठाण, फेरोज पठाण, शेख जहीर, अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख गुफरान गुफारान कुरेशी, शेख रहीम, शेख इम्रान, शेख नसीर, शेख आसिफ, शेख कलीम, शेख सुभान गुत्तेदार, रामा गुत्तेदार, अयुब पठाण, शेख अलीम, शेख रहीम, शेख सलीम, शेख जिलानी व हजारो बांधकाम कामगार या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. कार्यालयामध्ये एजंटकडून होणारी पिळवणूक, पडलेल्या खऱ्या बांधकाम कामगारांची नोंदणी करणे, तालुका स्तरावर कार्यालय उघडणे, जिल्हा कामगार कार्यालयातील कर्मचारी बदलणे, बाळापूर कुरुंदा बांधकाम कार्यालय उघडणे, साहित्य वाटप करणे विविध मागण्यांवर निवासी उपजिल्हाधिकारी महाडिक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी शेंगुलवार, जिल्हा बांधकाम अधिकारी कराड यांना निवेदन देऊन मागण्या मंजूर नाही झाल्यास जिल्हाभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख आजय उर्फ गोपु पाटील, शिवसेना कार्यकर्ते यांच्या वतीने देताच उपजिल्हाधिकारी यांनी बैठक घेऊन आपल्या मागण्या पूर्ण होतील असे आश्वासन शिवसेना जिल्हाप्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांना दिले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, hingoli.
कुरुंद्याला त्यांचं म- बांधकाम कामगाराचं ऑफिस झालं पाहिजे, तिथंच वाटप झालं पाहिजे. बाळापूरला तुमच्या मासेटी मोठं क्षेत्र आहे, ऐंशी नव्वद गाव तिथं तुमच्या मासेटी अटॅच आहेत, तिथं ते ऑफिस झालं पाहिजे आणि तिथंच वाटप झाला पाहिजे. हे ही पण आमची प्राधान्याने मागणी अं, मागणी राहणार आहे. आणि अं, जे आखाडा बाळापूर आपण साहित्य वाटपाचं ठिकाण सांगितलं आपण, तिथं ते ऑफिस तिथं राहायला पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही मागण्या आहेत ते आपण या निवेदनामध्ये दिलेले आहेत. आता आपल्याला प्रथम तिथं कलेक्टर साहेबाला निवेदन द्यायचं आहे, त्यांना सांगायचं आहे. तिथंच आम्ही सीओ असतील आणि कामगार संघटनेचे जे कार्य अधिकारी असतील त्यांना आम्ही तिथं बोलायला लावणार आहे. मी तसं त्यांना फोन केला की आम्ही तिथं येणार आहोत म्हणून. आता सर्वजण आपण तिथं जाऊ शकत नाहीत, जे आपले मेन मेन माणसं आहेत, आवाज काढो, आवाज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, आगे बढ़ो. आपले जे जे माणसं असतील, जे जे आपले मेन मेन माणसं असतील त्यांना घेऊन आम्ही निवेदन देणार आहे. हे फक्त निवेदन याच्यासाठी आहे की हे फक्त आम्ही फक्त आम्ही दोन दिवसाखाली ठरवलं की बाबा ठीक आहे, मग यांनी सांगितलं आम्हाला अं, ब- आपलं की किती माणसं आपण येऊ शकतात. ती फेरोजबाई झाली असेल, त्यांचे आपले अं, नातेवाईक आहेत, बाकीचे सर्वजण. मी म्हणलो बरं जास्त माणसाला उगं परेशान करू नका, कारण की आपण थोडेच माणसं घेऊन जाऊन आपण तिथं आपण एक निवेदन देऊ. जर याच्यानंतर जर या याच्यावर त्यांना आठ दिवसामध्ये आपण त्यांना चान्स देऊ, आठ दिवसामध्ये जर त्यांनी यांच्यावर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही रुमणे घेऊन हातामध्ये रस्त्यावर उतरून एकाही अधिकाऱ्याला त्या ऑफिसचं खोलू देणार नाही आणि त्याला तुमचं कुठेही कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावामध्ये फिरू देणार नाही. हे आम्ही तुम्हाला शिवसेना स्टाईलनं त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.